नमस्कार, मी युवराज नायर. इन गोवा चोवीस तासच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. पंचवीस जणांचा जीव घेणाऱ्या बर्च नाईट क्लब दुर्घटनेतील सहमालक सौरव आणि गौरव लुथ्रा यांना अखेर तपास यंत्रणांनी गोव्यात आणले. गोवा पोलिसांना दोन दिवसांची ट्रान्झिट रिमांड मंजूर करण्यात आली असून दोघांनाही प्रथम वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आले. यानंतर लुथ्रा बंधूंची संयुक्त चौकशी करण्यात येत असून त्यांना दुर्घटनास्थळी नेण्याचीही शक्यता केली जात आहे.
घटना को लेकर पछतावा है?
सौरभ सौरभ कुछ कहेंगे?
Don't panic, don't panic.
Why did you why did you flee from the country? Why did you flee from the country?